Nashik रोड गुन्हे शोध पथकानं अवैधरित्या गावठी कट्टा बाळगणाऱ्यांवर कारवाई करून ताब्यात घेतलंय. गुन्हे शोध पथकाचे गोकुळ चंद्रभान कासार यांनी Nashik रोड पोलीस ठाणे हद्दीमध्ये संशयित साहिल आदिब शेख हा पिस्टलसारखा हत्यार घेऊन सिटीलिंक बस डेपो समोरील रोडवर उभा असल्याची खात्रीलायक बातमी मिळाल्यानं तात्काळ गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी यांना तसेच गुन्हे शोध पथकातील विष्णू गोसावी आदींनी सिटीलिंक बस डेपो समोरील रोडवर साध्या वेशात जाऊन सापळा रचला होता. सदर ठिकाणी संशयित साहिल आबिद शेख हा संशयित हालचाली करत असल्याचं दिसून आल्यानं त्यास पळून जात असताना पोलीस पथकानं पाठलाग करून त्या शिताफीनं ताब्यात घेतलं. साहिल आबिद शेख यांच्या अंगझडतीमध्ये एक देशी बनावटीचं पिस्टल, मॅगझिनसह एक जिवंत काडतूस असा एकूण 26,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. संशयित आरोपी विरोधात भारतीय हत्यार कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. गुन्ह्याचा पुढील तपास गोसावी हे करत आहेत. सदर उल्लेखनीय कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन बारी यांच्या मार्गदर्शनाखाली Nashik रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी, पोलीस निरीक्षक बडेसाहेब नायकवाडे, पोलीस निरीक्षक श्रीमती तृप्ती सोनवणे, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी, पोलीस उपनिरीक्षक बिडकर तसेच गुन्हे शोध पथकाचे विष्णू गोसावी, विजय टेमगर, सागर आडणे, दत्तात्रय वाजे, गोकुळ कासार, रोहित शिंदे, योगेश रानडे, नाना पानसरे, कल्पेश जाधव, केतन कोकाटे, अजय देशमुख, भाऊसाहेब नागरे, संतोष पिंगळ आदींनी केली आहे.
सायंकाळी आमच्या डीबीचे API Suryavanshi आणि हवालदार गोसावी यांना एक बातमी मिळाली की सिटी लिंक बस स्टँडच्या ठिकाणी एक इसम गावठी कट्टा घेऊन असल्याची त्यांना खात्रीलायक बातमी मिळाल्यावरून सदर ठिकाणी काल 2200 वाजेच्या सुमारास त्यांनी ते ठिकाणी जाऊन सदर व्यक्तीला मोठ्या शिताफीने ताब्यात घेतलं आणि त्याची झडती घेतली असता एक गावठी कट्टा आणि एक राऊंड त्याच्याकडून मिळालेला आहे. सदर इसमाचे नाव आहे साहिल आबिद शेख, वय 21 वर्ष, राहणार गोसावीवाडी. पुढील कायदेशीर कारवाई करत आहोत.